नमस्कार, Pallavi Jagtap रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना अक्षय तृतीयेच्या खूप खूप शुभेच्छा. अक्षय म्हणजे कधीही न संपणारे. महाराष्ट्रात काही भागात अक्षय तृतीयेला आखाती असे देखील म्हटले जाते. या दिवशी बऱ्याचशा घटना घडलेल्या आहेत. त्यापैकी एक घटना म्हणजे श्रीकृष्ण आणि सुदामा यांची भेट. सुदामा खूप वर्षानंतर श्रीकृष्णाला भेटायला गेले. भेट म्हणून त्यांनी एका पुरचुंडीत थोडेसे पोहे नेले व श्रीकृष्णानेही आनंदाने ते पोहे ग्रहण केले. संतुष्ट होऊन श्रीकृष्णाने सुदामाला धनसंपत्ती व समृद्धी प्राप्त करून दिली. अक्षय तृतीयेच्याच दिवशी युधिष्ठिरला अक्षय पात्राची प्राप्ती झाली. या अक्षय प्राप्ताची विशेषता म्हणजे यातील अन्न कधीही संपत नव्हते. याच अक्षय पात्रामुळे युधिष्ठिर गरजू व गरीब लोकांना अन्न पुरू शकले. याच दिवशी गंगा नदीचे आगमन पृथ्वीवर झाले. अक्षय तृतीयेच्या दिवशीच अन्नपूर्णा देवीचा जन्म झाला, त्यामुळे अन्नपूर्णाच्या पूजेला विशेष महत्त्व मानले जाते. जर आज अन्नपूर्णा देवीची पूजा केली तर कधीही अन्नाची कमी पडत नाही. या दिवशी गौरीचे पूजन केले जाते. गौरीला नवीन वस्त्र, दागदागिने, गजरा अर्पण केला जातो. गजरा अर्पण करण्यामध्ये एक आख्यायिका आहे. महालक्ष्मीने चैत्र गौरीचे हळदी कुंकू ठेवले होते. हळदी कुंकाला सर्व देवींना व पार्वती मातेला बोलवले होते. महालक्ष्मीला ठाऊक होते की पार्वती माता इतरांप्रमाणे दागदागिने घालून येऊ शकणार नाही, त्यामुळे श्री महालक्ष्मीने स्वतः मोगऱ्याचे दागदागिने तयार केले व पार्वती मातेला पाठवून दिले व त्याचा मान राखून पार्वती माता ही हळदी कुंकाला पार्वती माता मोगऱ्याचे दागदागिने घालून आली. या घटनेतून हे समजतं की श्री महालक्ष्मीचं पार्वती मातेवर किती प्रेम होतं, त्यामुळेच हळदी कुंकाला गजरे दिले जातात. याच दिवशी गौरी मातेला आंब्याचा नैवेद्य दाखवून आंबे खाण्यास सुरुवात केली जाते. याच दिवशी श्रीकृष्ण आणि विष्णू यांची पूजा केली जाते. या दिवशी जास्तीत जास्त दान करावे. अन्नदानाला विशेष महत्त्व आहे. या दिवशी दान केल्याने पुण्य प्राप्त होते. अक्षय तृतीयेला पितरांची पूजा केली जाते व त्यांचे आशीर्वाद घेतले जातात. अक्षय तृतीया हा साडेतीन मुहूर्त असल्यामुळे सोने, चांदी, नवीन वस्त्र, वास्तू, वाहन इत्यादी खरेदी करावे म्हणजे ते अक्षय राहते अशी मान्यता आहे. ही होती अक्षय तृतीयेची माहिती. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयासोबत. कोणी जर अजून Pallavi Jagtap recipes channel subscribe केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर कमेंटद्वारे जरूर कळवा व जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. नमस्कार.